नमस्कार मित्रांनो, मी BSuhas एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी ऐहिक नाहीत. जे जीवनावश्यक आहे ते सहज उपलब्ध आहे, जसे हवा, पाणी, सूर्यप्रकाश. जे सहज उपलब्ध आहे त्याची कदर करायला शिकावे लागेल, कारण या गोष्टी इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा तुमच्या अंतरात्म्याची गरज जास्त भागवतात, तुम्हाला आनंद देतात. लक्षात घ्या, आपल्या अंतरात्म्याची सर्वात मोठी गरज म्हणजे आनंद आहे. तुम्ही ज्या गोष्टीच्या मागे धावत आहात ती गोष्ट तुम्हाला सतत आनंद देणारी असली पाहिजे. पैसा नक्कीच महत्त्वाचा आहे. आपल्याकडे पुरेसा पैसा असेल तर आपण आपले आयुष्य सहज सोप्या पद्धतीने आणि आपल्या मर्जीनुसार घालवू शकतो. तसेच आपल्या प्रियजनांसाठी अनेक चांगल्या गोष्टी करू शकतो. परंतु भरपूर पैसा मिळाला पण आतून रिकामे, एकाकी आणि दुःखी वाटत असेल तर तुम्ही समृद्ध जीवन जगत आहात असे म्हणता येणार नाही. डोंगर उतारावरून स्कीइंग शिकवणाऱ्या एका प्रशिक्षकाने त्याच्या मुलाखतीत सांगितले की, आम्ही लोक फारसे श्रीमंत नसतो, परंतु आमचे आयुष्य मात्र समृद्ध असते, कारण त्यांचे अख्खे आयुष्य डोंगरावर हेवा वाटावा अशी दृश्ये पाहण्यात घालवले जाते. आर्थिक सुबत्ता ही तुमच्या आयुष्यातील श्रीमंतीचा एक प्रकार आहे, तोही आवश्यक आहे. त्याशिवाय तुमचे आयुष्य समृद्ध होऊ शकत नाही. पण हेही लक्षात घेतले पाहिजे की जगातील यशस्वी उद्योजक, चित्रपटाचे कलाकार या सगळ्या अब्जाधीश लोकांकडे पैसा सोडल्यास दुसरी कोणतीही संपत्ती नसते. ते पैशाने श्रीमंत आहेत पण आयुष्यात कंगाल असतात. तुम्हाला खरोखरच समृद्ध आयुष्य जगायचे असेल तर पैशासोबतच तुम्हाला सदैव आनंद देणाऱ्या इतर सर्व संपत्तीचा शोध घ्यावा लागेल व त्यासाठी प्रयत्न करावे लागतील.